कसं काय आले?
नाही कुणाच्या बापाचं.
हे आपले दादा आहेत. आणि ते कुठून आला दादा तुम्ही? नमस्कार. आज बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेनेचा होल्ड मुंबईपुरता होता आणि यांचा ठाण्यापुरता होता आणि शरद पवारांचा बारामती. पण आपल्या मनोज जरांगे पाटील आहेत ना, ते 38 जिल्ह्यात मराठे एकत्र एकवटले. याचं एक श्रेय आहे त्यांचा प्रामाणिकपणा. त्याबद्दल आपण काय बोलू शकतो?
असा आतापर्यंत मराठा समाजाला प्रामाणिक माणूस मिळाला नाही सर, दादासारखा. त्यांनी जवळपास 12-13 वर्षापासून समाजासाठी काम करतात. ते कधीच कोणाशी मॅनेज होणारे माणूस नाही. खऱ्यासाठी आज समाजातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं शिक्षण या आरक्षणामुळं खुंटलेलं आहे, त्यांनी आत्महत्या केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आहे. त्यासाठी आमचे मनोजदादा सर्वत्र समाज एका ठिकाणी करून असा इमानदार माणूस पुन्हा होणे नाही आणि यासाठी सर्वत्र समाज सर्व महाराष्ट्रातील कुठल्या विभागातून नाही. शरद पवार हे फक्त पश्चिम महाराष्ट्रापुरतं काम करणारे, हा ठाकरे साहेब मुंबई विभागापुरतं काम करणारे, शंकरराव चव्हाण फक्त मराठवाड्यापुरतं काम करणारे, पण संपूर्ण विभागाला सोबत घेऊन, मग ते हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, त्यानंतर बॉम्बे गॅजेट असेल, ह्या सर्व सर्व महाराष्ट्र ला सोबत घेऊन काम करणारे आमचे मनोजदादा जरांगे यांनी जवळपास आज चौथा पाचवा दिवस आहे उपोषणाचा साहेब, तरी लवकरात लवकर या सरकारने, हे सरकार एवढं निर्लज्ज सरकार आहे, आमच्या मनोजदादाच्या आझाद मैदानाच्या बाजूच्या लाइटिंग यांनी पूर्णतः बंद केलेल्या आहेत. एक दोन ठिकाणच्या चालू आहे सर. तर एवढा अन्याय ज्या समाजावर, ज्या समाजाने आतापर्यंत 18 पगड जातीला सोबत घेऊन सर्वांना न्याय देण्याचं काम केलं मोठ्या भावाप्रमाणे, आणि या समाजाला आज मागण्याची वेळ आली तर या इतर समाजाने आणि या सरकारने लवकरात लवकर न्याय देऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. सरसकट तिन्ही विभागाला, मग ते हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल किंवा मुंबई गॅजेट असेल, हे पूर्ण मागण्या आमच्या मनोजदादाच्या पूर्ण करून लवकरात लवकर निर्णय द्यावा.
हे बघा, मराठा समाजाचं जे आरक्षण आहे, राजकीय इच्छाशक्ती आहे, यात कायद्याचं काही नाही. जर 370 कलम सुटू शकतं, अयोध्या प्रश्न सुटू शकतो, तर हा प्रश्न एकदम काही क्षणात सुटू शकतो. फक्त राजकीय इच्छाशक्ती, ती म्हणजे केंद्रातील नरेंद्र मोदी यांनी छोट्या छोट्या गोष्टीत जर तुम्ही लक्ष घालता तर एवढा समाज आज आझाद मैदानात येतोय, त्याकडे लक्ष घालावं आणि शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांनी एकत्र बसावं. तुम्ही जर एक छोट्या छोट्या प्रश्नासाठी देशाच्या तुम्ही एकत्र येऊ शकता, तर मराठा समाजासाठी निश्चित आतापर्यंत या समाजाचे 9 मुख्यमंत्री झाले, 45 वर्षे वेठी सरलेले आहे आणि त्याची दिशाभूल होत आहे.
आणि ह्या समाज आता कंटाळलेला आहे आणि ह्याचा फार अंत न पाहता आरक्षण देणं गरजेचं आहे. कारण का तर एक ग्रामीण भागात बघितलं गेलं तर फक्त 2% मराठा श्रीमंत आहे, 98% मराठा श्रीमंत नाही बघ. कारण का तर मी 2016ला संत दामाजी कारखान्याचे चेअरमन, संस्थापक चेअरमन, त्यांना मी प्रश्न विचारला होता की मराठा आरक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांना जवळजवळ 2.5 एकर जमीन, पण दुसऱ्या बाजूला आमच्यासारखे जे मुंबईत आलेत त्यांना 4 एकर जमीन, त्यात पाऊस पडत नाही. हां, आणि एक वर्ष सूर्यफूल केलं होतं, ट्रॅक्टर, बी आणि हार्वेस्टर यांचं जेव्हा सर्व पैसे गेले तेव्हा शून्य पैसे आले. त्यापासून शेती, आम्ही मुंबईत नोकरी करतो, पण ह्या मराठा समाजाचं पूर्ण जीवन ह्या शेतात आहे. एक वर्ष पाऊस पडतो, एक वर्ष पाऊस नाही पडणार, त्यामुळे तो माणूस कर्जबाजारी होतोय. आणि आज महाराष्ट्रात जर देशात हा पहिला नंबर असला तरी पण हा महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्येत पहिला क्रमांक आहे, हे विसरता का? आज महाराष्ट्र सर्वाला जगवतोय आणि हा मराठा समाज सीमेवर रक्त सांडतो आणि शेतात घाम गाळतो. त्या समाजाला आरक्षण त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी पाहिजे, नोकरी पाहिजे, एक माफक जी त्यांची इच्छा आहे त्याबद्दल आपण काय बोलतो?
सर, तुम्ही आता आत्महत्याचा विषय काढला म्हणून बोलतो. महाराष्ट्रात जर तुम्ही आकडेवारी काढला तर सर्वात जास्त मराठा समाजाच्या आत्महत्या झाल्या दिसतील तुम्हाला. सर्वात जास्त फरक आहे, इतर कोण्या समाजाच्या तेवढ्या आत्महत्या नाहीत. कारण का त्याला कारण जे आहे, इकडे बाजारपेठ मिळत नाही. सर्व मराठा समाज हे शेतीवर अवलंबून असणारा समाज आहे, कुणबी म्हणून.
आज दुसरी गोष्ट, हा समाजाकडे 12 बलुतेदारांना काही तर त्यांचे उद्योगधंदे आहेत, पण ह्यांचं पूर्ण जीवन शेतीवर अवलंबून आहे. आणि अशा या समाजासाठी एक सरकारची दया, ज्या सरकार मराठा समाजाने पत्री सरकार ब्रिटिशांच्या पायात घोड्याची नाळ मारली आणि ज्या समाजातून छत्रपती शिवाजी महाराज येतात त्या समाजावर अन्याय होता कामा नये, त्यांचा संयमाचा अंत बघता कामा नये, हीच इच्छा असेल तुमची.
हो सर, हो.
जय हिंद.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आता एक शेवटचं मी बोलू इच्छितो. जसं 15 ऑगस्ट हा आपल्यासाठी महत्त्वाचा होता, तसा 29 ऑगस्ट सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या स्मारकासाठी जे सरकार इतक्या दिवस ते जागा शोधत होते, ती जागा आपल्याला आझाद मैदानात सापडलेली आहे. आणि मराठाचं आरक्षण तर 100% आपल्याला मिळणारच आहे, पण आता छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकसुद्धा इथं आपल्या आझाद मैदानात व्हावे. कारण का तर देशाला असा सुपुत्र, लोकशाही रयतेचा राजा हा छत्रपती शिवाजी महाराज आहे.